9 ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार सोलापूर पक्षाच्या वतीने चार हुतात्म्यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं.
ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार सोलापूर पक्षाच्या वतीनं शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या हस्ते चार हुतात्म्यांच्या पुतळ्यांना पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. यावेळी बोलताना सुधीर खरटमल म्हणाले की ऑगस्ट महिना हा भारताच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा आहे. याच महिन्यात भारताच्या स्वातंत्र्याची एक मोठी चळवळ सुरू झाली होती, ज्याला आपण जनसामान्यांची चळवळ म्हणून संबोधतो. या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक महात्म्यांनी, हुतात्म्यांनी बलिदान दिलं आहे. अनेक मोठमोठ्या चळवळी या देशात झाल्या. मात्र या सगळ्या चळवळीत महत्त्वाची चळवळ म्हणजे महात्मा गांधी यांच्या नेतृत्वाखाली सुरू झालेली चळवळ होय. याच कालखंडामध्ये कोणत्याही परिस्थितीत स्वातंत्र्यप्राप्ती ही मिळवणारच, तसंच इंग्रजांनी भारत सोडून जायलाच हवं या दृष्टीनं आखणी करण्यासही सुरुवात झाली होती आणि भारताला स्वातंत्र्य मिळालंच पाहिजे असा ठराव राष्ट्रीय सभेनं केला होता. म्हणूनच आजचा दिवस हा स्वातंत्र्य चळवळीतील सुवर्णपानात कोरला गेला आहे. यावेळी माजी शहर अध्यक्ष भारत जाधव, प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद गायकवाड, प्रदेश प्रवक्ते ॲडव्होकेट UN Beria, महिला प्रदेश उपाध्यक्षा तथा माजी महापौर नलिनी चंदेले, माजी नगरसेविका रेखा सपाटे, मनीषा माने, वंदना भिसे, शशिकला ढंगापुरे, कामगार सेलचे अध्यक्ष डॉक्टर गोवर्धन सुंचू, युवक अध्यक्ष अक्षय वाकसे, सेवादल अध्यक्ष चंद्रकांत पवार, VJNT अध्यक्ष मोहम्मद इंडीकर, सूर्यकांत शेरखाने, ज्ञानेश्वर सोनवणे, प्रवीण वाडे, रामप्रसाद शागालोलू, अशोक कोळेकर, बिरप्पा बंडगर, विजय भोईटे, अजित पात्रे, लक्ष्मण भोसले, रिजवान शेख, VD Gaikwad, Pramod Bhawal, Shakti Katakdhond आदी उपस्थित होते.
भारत माता की जय! वंदे मातरम! भारत माता की जय! वंदे मातरम!